नमस्कार मंडळी, Rutuja Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आपली थोडीशी आगळी वेगळीच आहे, बऱ्याच लोकांना ती माहीतसुद्धा नसेल. तर आजच्या रेसिपीचं आपल्या नाव आहे कांद्याची भाजी. त्याला कांदवणीसुद्धा असे म्हणतात. आणि असं होतं की आपण कांदा वापरूनच बऱ्याच भाज्या तयार करतो आणि आज आपण कांद्याचीच भाजी बनवणार आहोत. तर खूप सिंपल साधी अशी छान रेसिपी आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे 1 ते 1.5 पळी. फोडणीसाठी त्यामध्ये मी थोडंसं जिरे आणि थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी तडतड झाल्यानंतर अगदी अर्धा चमचा इथे मी हिंग टाकून घेतलेला आहे, मसाल्यामधला जो चमचा आहे त्याने. आता इथे मी घेणार आहे बारीक कट करून लसूण घेतलेला आहे, तो इथे मी टाकून घेणार आहे. तर टिफिनसाठी तर खरंच उत्तम ही रेसिपी आहे असं मला वाटतं. कधीतरी वेगळी भाजीसुद्धा छान वाटते खायला आणि खरंच खायलासुद्धा चवदार लागते ही भाजी. तर 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आणि त्या कट करूनसुद्धा इथे तेलामध्ये फोडणीसाठी मी टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे लसूण जर ठेचून घेतला तरी चालेल, ऑप्शनल आहे आपल्याला, कट करून घेतला तरी चालेल आणि ठेचून घेतला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत लसूण हा ब्राऊन कलरचा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे, लसूण, जिरे, मोहरी. तर आता इथे मी 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत बारीक. तुम्ही कांदे हे उभेसुद्धा चिरून टाकू शकताय, पण मी कांदा हा लवकर भाजण्यासाठी कांदा हा बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कांदा तोपर्यंत भाजायचा आहे तेलामध्ये जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. आणि जास्तीत जास्त आपल्याला 5 ते 6 मिनटं कांदा हा मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे यामध्ये मी गरजेनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर होतं कसं, जेव्हा तुम्ही कांदा तेलामध्ये परतायला टाकतात तेव्हा त्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्यामुळे कांदा हा हळूहळू लवकर परतायला चालू होतो.
तर इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर इथे मी अगदी एकच टोमॅटो वापरलेला आहे, कारण की आपल्याला कांद्याची चटणी बनवायची आहे, टोमॅटोची नाही, त्यामुळे मी फक्त इथे एक टोमॅटो वापरलेला आहे. तर आता इथे एक टोमॅटो मी का वापरलेला आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. आता आपण ही कांद्याची चटणी बनवणार आहोत, म्हणजे त्यामध्ये मोस्ट ऑफ कांद्याचाच फ्लेवर उतरणार आहे. पण जर तुम्ही टोमॅटो हे जास्त जर टाकले तर कांद्याची चटणी ही टोमॅटोची चटणी होऊन जाईल. त्यामुळे कांद्याचा जो फ्लेवर आहे, त्याची जी चव आहे ती टोमॅटोमुळे ती उतरणार नाही आणि कांद्याची चटणी ही थोडीशी आंबूस आंबूस लागेल, कारण की टोमॅटोची चव ही थोडीशी आंबूस असते. त्यामुळे इथे मी फक्त एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तर आता यामध्ये मी कोणते मसाले टाकलेले आहेत ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे मी मसाल्यांमध्ये लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि फक्त कांदा लसूण, फक्त हे तीनच मसाले, मी तीन म्हणण्यापेक्षा मी दोनच मसाले इथे वापरलेले आहेत आणि त्यानंतर हळद थोडीशी घेतलेली आहे. आणि सुरुवातीला कढीपत्ता हा टाकायचा राहून गेल्यामुळे मी नंतर फोडणी दिलेली आहे कढीपत्त्याची आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता कांदा हा व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर, चांगला भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट हा आपल्याला अगदी मीडियम प्रमाणातच टाकून घ्यायचा आहे. जेवढा कांदा आहे तेवढाच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, अगदी जास्तसुद्धा नको आहे. आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा 5 ते 6 मिनटं आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे कुठेसुद्धा मी पाण्याचा वापर केलेला नाही, कारण कांदा अगदी थोडासा नरमच असतो आणि तो जास्त नरम होईल यामुळे मी पाणी वापरलेलं नाही आहे. तर रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.